मुख्यमंत्री हे लाडक्या सरकार आहे महिलांच्या बाबतीमध्ये अत्याचार जे होत आहेत त्या बाबतीत झिरो टॉलरन्स ही पॉलिसी आमच्या सरकारची पहिल्या दिवसापासूनची राहिलेली आहे मी स्वतः गृहराज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर बहुतांश महाराष्ट्रामध्ये असलेल्या स्वतःच मी बैठका घेतलेल्या आहेत या बैठकामध्ये देखील ज्या सूचना मी केल्या होत्या महिलांच्यावरती ज्या जे अत्याचार होत आहेत त्यासाठी पोलिसांनी तिथे कडक कारवाई करा अशा सूचना मी माझ्या प्रत्येक बैठकामध्ये दिलेल्या आहेत नक्कीच काल जे काही वक्तव्य मी केलं त्याचा विरोधकांकडनं हा विपर्यास केला जातोय ज्यावेळेस मी तिथे स्वार इथे येथे गेलो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की रहदारीच ती जागा आहे आणि अशा रहदारीच्या जागेमध्ये जर का आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कुणी ऐकलं कसं नाही कोणी मदतीसाठी धावून कसं गेलं नाही हा प्रश्न जेव्हा जे पोलिसांना विचारला त्यांनी जे मला उत्तर दिलं ते मी काल माझ्या प्रेसमध्ये मी सांगितलं मला वाटतं याचा माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून ह्याचा राजकारणासाठी वापर जर का विरोधक करत असतील तर मला वाटते अतिशय दुर्दैवी आहे आमच्या सरकारची पॉलिसी ही महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये ही झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे आणि जी कायम राहील किंबहुना मी काल देखील म्हटलं होतं की जो काही आरोपी ज्यावेळेला हा आरोपी पकडला जाईल तेव्हा त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशा बदलीच्या आमच्याकडनं तिथे जे काही कायदेशीर बाबी करायच्या त्या केल्या जातील हे माझं कालचं स्टेटमेंट होतं म्हणून आरोपीला वाचवता प्रश्नच उद्भवत नाही उलट त्या आरोपीला मुस्कळ त्यांच्या आवडण्यासाठी पोलिसांची यंत्रणा गेले दोन दिवस परिश्रम घेत होती त्याला यश देखील आलं आणि शेवटी गृहराज्यमंत्री म्हणून माझं तिकडे जाण्याचा उद्देश देखील हाच होता की पोलिसा पोलिसांच्या मार्फत जी कारवाई केली जाते ती योग्य आहे की नाही त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा लवकरात लवकर त्या आरोपीला पकडा त्याच्यावरती कारवाई ही कडक झाली पाहिजे ह्या सूचना देण्याकरता मी तिथे आलो होतो त्यामुळे आरोपीच्या बाजूने आमचं सरकार आहे किंवा आरोपीला वाचवण्याचा जो प्रयत्न करताय असे जे आरोप आमच्यावरती होत आहेत ह्याचं मी खंडन करतो या आरोपीला जास्तीत जास्त कडकात कडक शिक्षा कठोरात कठोर कर कारवाई या आरोपीवरती होईल अशा अशा पद्धतीच्या असे अशा आमचे प्रयत्न असतील संजय राऊत यांनी बघा विरोधकांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही मी फक्त एवढंच सांगेल की आता मी माझा उद्देश काय होता मी हे स्पष्ट केलेलं आहे माझ्या वक्तव्याचा जो विपर्यास केला गेलाय आणि त्याचा राजकारणासाठी वापर होत असेल तर हे दुर्दैवी आहे